ओके. अ, दोन अडीच वर्षापूर्वी बालाजी सरांसोबत अ, माझी ओळख झाली. अ, त्यांची सर्व्हिस अ, एकदा मी समजून घेतली. सो बेसिकली त्यांच्यासोबत पहिली एक मीटिंग करतानाच मला लक्षात आलं की त्यां त्यांचा जो सर्व्हिस आहे ॲज अ फायनान्शियल प्लॅनर, तो मला खूप उपयोगी पडू शकेल. अ, त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर सर्वात पहिलं त्यांची सर्व्हिसपेक्षा त्यांचा विश्वास मिळवणं ही त्यांची खूप एक चांगली कला आहे आणि त्या विश्वासावरती ते कायम अ, धरून राहतात. अ, त्यांनी ज्या पद्धतीने ते जे गाईड करतात किंवा ॲज अ फायनान्शियल प्लॅनर म्हणून त्यांचे जे इन्व्हेस्टमेंटचे ज्यांची जी मेथड आहे ती खरंच ॲ कस्टमाय कस्टमाइज असते. म्हणजे तुम्हाला जशा पद्धतीने एखाद्याची रिक्वायरमेंट लागतील, तुमचे पर्सनल गोल्स, तुमचे पर्सनल ज्या पद्धतीने तुम्ही अ, हे करता, गोल सेट करता, ते तुम्हाला प्रॉपरली तुम्हाला त्यामध्ये ते गाईड करतात. तर तुम्हाला समजा गोल्स जरी तुमचे पर्सनल पुढचे लाईफ तुमच्या लाईफमध्ये पंधरा वर्ष कसे जाणार आहे, तुमचे वीस वर्ष तुम्हाला काय पैशाची रिक्वायरमेंट असू शकते किंवा काय तुमचे फिनान्शियल्स गोल्स असू शकतात, त्यामध्ये ते तुम्हाला प्रॉपरली गाईड करतात. त्यांच्यातली एक चांगली गोष्ट अशी आहे की त्यांच्याकडे स्वतः एक स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, ज्याच्या थ्रू ते त्यांचं अ, तुमचे रिक्वायरमेंट्स, तुमचं करंट पोर्टफोलिओ समजून तुमच्यासाठी ते एक बिझनेस किंवा फायनान्शियल मॅपिंग करतात. सो तुमच्या आत्ता पंधरा वर्षांना तुम्हाला किती फंड्सची गरज लागेल, वीस वर्षांना किती फंड्सची गरज लागेल आणि आत्ता या दोन ते चार वर्षात तुम्हाला किती फंड्सची गरज लागेल, ॲज पर तुमची आत्ता बिझनेस करताय किंवा जॉब करताय, हे मला त्यांच्याबद्दल जास्ती खूप आवडलं. अ, बरेचसे फायनान्शियल प्लॅनर्सला मी अ, भेटलो आहे, पण अ, ज्या पद्धतीने फ्रेंडली नेचरनी बालाजी सर सगळ्यांना समजून घेतात हे आणि त्यांना त्यांच्या कस्टमाइज रिक्वायरमेंट सांगतात, हे मला जास्ती इम्प्रेसिव्ह वाटतं. अ, दुसरी गोष्ट सरांबद्दल एक आहे की तुम्ही त्यांच्याकडनं सर्व्हिस घेतली की त्याच्यानंतर तुम्ही एक वर्ष होऊ द्या, दोन वर्ष होऊ द्या, तुम्हाला कुठलीही क्वेरी आली तरी ते स्वतः तुम्हाला फोनवरती अटेंड करतात. जरी त्यांनी तुमचा फोन त्यावेळेस उचलला नाही की ते आवर्जून त्या दिवशी नव्हे तर दुसऱ्या दिवशी आवर्जून तुम्हाला फोन करतात. त्यांच्या टीमबद्दल अजून एक खासियत अजून एक आहे की ते जरी फोन नाही करू शकले तर ते स्वतःचा स्वतःहून त्यांच्या फोनवर स्वतः रिप्लाय करतीलच, पण त्यांच्याकडनं कुठल्या व्यक्तीचं काम असेल, त्यांचे फॉलोअप्स खूप वेळेवरती असतात, त्यांचे रिमाइंडर्स खूप वेळेवरती असतात. आणि तुम्हाला जशी जसं तुम्हाला सुटेबिलिटी असं मला एक्झाम्पल आता एखादी हेल्थ इन्शुरन्समध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा लाईफ इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, ज्या ज्या व्यक्तींना ज्या ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायला जमते, काही लोकांना जीपेवरून जमते, काही लोकांना डिरेक्ट लिंकवरनं जमते, काही लोक नेट बँकिंगने जमतात, त्या पद्धतीने त्यांची लोकं त्यांची टीम गाईड करतात. सो मला असं वाटतं की बालाजी सरांकडनं आम्ही आलो हे आमचं खूप अ, खूप चांगलं आणि व्हॅल्युएबल डिसिजन होतं. सो तुम्हाला काय एक्सपिरियन्स शेअर?
<laughs> येस. ॲक्च्युली मला याबद्दल काहीच आयडिया नव्हती की फायनान्शियल प्लॅनिंग कसं केलं जातं. अ, जेव्हा मी एक दीड मा वर्ष मागे आलो, तेव्हा मला कळायला लागलं की अ, अलोकेशन्स किंवा सेविंग्स कसं केली अ, पाहिजे, फ्युचर प्लॅनिंग कशी कशी केली पाहिजे. सो त्याप्रमाणे I think so आणि आम- त्याच्याप्रमाणे आम्हाला चांगली सवय लागली सेविंग्स करायची. सो फ्युचर सिक्युअर कसं करायचं, सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला गोल सेट करून दिलेले आहेत as far as it's concern to financial planning. So yes, it's been very helpful and looking forward.